सर्वात मोठी खुशखबर आलेली आहे, आनंदाची बातमी आलेली आहे. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. बघा, अतिशय मोठी बातमी मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. लाडकी बहीण योजना बंद होणार नाही, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी ग्वाही दिलेली आहे. त्यांनी बघा सांगितलेलं आहे की राज्यात पात्र लाडक्या बहिणींची योजना बंद होणार नाही, लाडक्या बहिणींना योजनेपासून वंचित राहता येणार नाही, अशी ग्वाही उपमुख्यमंत्री शिंदे साहेब यांनी दिलेली आहे. बघा, संपूर्ण माहिती काय आहे या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. त्यामुळे व्हिडिओला तुम्ही थोडा बी अनस्किप करू नका. अतिशय महत्त्वाची आणि नवीन अपडेट तुमच्यासाठी मी घेऊन आलेलो आहे. त्यामुळे सर्व ताईंनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघा. आणि तुम्हाला एकच रिक्वेस्ट असणार आहे आपली, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला पटकन सबस्क्राईब करून घ्या. तुम्हाला अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती आपल्या चॅनलवर सर्वप्रथम पाहायला मिळत असतात. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा ताईंना पुढे, लाडक्या बहिणींना महाराष्ट्र शासनाकडून महिलांसाठी लाडकी बहीण योजना राबवली जात आहे. दर महिन्याला या योजनेतील पात्र महिलांना खात्यात राज्य सरकारकडून 1500 रुपये दिले जात आहेत. मात्र एप्रिल महिना संपत आला तरी अद्याप लाडक्या बहिणींच्या खात्यात 1500 रुपये जमा झालेले नाहीत. त्यामुळे अनेक लाडक्या बहिणी सध्या 1500 रुपये खात्यात जमा होणार का, कधी होणार आहेत याबाबत संभ्रमात आहेत, याबाबत वाट बघत आहेत सर्व की कधी जमा होणार आहेत, काय होणार आहेत. तर संपूर्ण जी माहिती आहे व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर बघा, काही काही ठिकाणी अजून लाडक्या बहिणींना 1500 रुपये जमा झालेले नाहीत. तर अद्याप लाडक्या बहिणींच्या खात्यात 1500 रुपये जमा झालेले नाहीत. त्यामुळे अनेक लाडक्या बहिणी ज्या आहेत त्या सध्या 1500 रुपये खात्यात कधी जमा होतील याची प्रतीक्षेत आहेत. अशा बहिणींसाठी एक मोठी बातमी समोर येत असून मंत्री आदिती तटकरे यांनी एप्रिल महिन्याचा अखेरपर्यंत लाडकी बहीण योजनेचे पैसे पात्र महिलांच्या खात्यात जमा होतील असं म्हटलेलं आहे. बघा, ही सर्वात मोठी खुशखबर असणार आहे, सर्वात मोठी गुड न्यूज आहे. त्यामुळे या योजनेतून वगळण्यात येणार आहेत. योजनेच्या निकषांनुसार ज्या महिलांना उत्पन्न हे 2.5 लाखापेक्षा जास्त असेल अशा महिलांना या योजनेतून लाभ मिळणार नाही. आतापर्यंत लाडकी बहीण योजनेतून 9 लाख ज्या अपात्र महिलांची नावे आहेत ती वगळण्यात आलेली आहेत. तर बघा, 9 लाख ज्या महिला आहेत त्यांची नावे वगळण्यात आलेली आहेत. ज्यांच्याकडे 2.5 लाखापेक्षा जास्त उत्पन्न आहे अशा महिलांची नावेही वगळण्यात आलेली आहेत, लक्षात ठेवा. तर पुढे बघा, तसेच या महिलांसाठी बघा सध्या लाडक्या बहिणींची अर्जांची तपासणी सुरू असून योजनेच्या निकषानुसार अपात्र ठरणाऱ्या महिलांना या योजनेपासून वगळण्यात येणार आहे. योजनेच्या निकषांनुसार ज्या महिलांचे उत्पन्न 2.5 लाखापेक्षा जास्त असेल अशा महिलांना या योजनेचा लाभ मिळणार नाही. आणि आतापर्यंत लाडकी बहीण योजनेतून 9 लाख अपात्र महिलांची नावे वगळण्यात आलेली आहेत, लक्षात ठेवा. तर बघा, तुमची आजची डेट जी आहे ती 24 आहे.
24 डेट आहे, 25, 26, 27, 28, 29, 30. तर अशा प्रकारे जेव्हा तुमचा अक्षय तृतीयाच्या दिवशी तुम्हाला 1-2 दिवस अगोदर तुम्हाला हे पैसे जमा होणार, लक्षात ठेवा. सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आहे, सर्वात मोठी खुशखबर आहे, लाडक्या बहिणींसाठी गुड न्यूज आहे. त्यामुळे जास्तीत जास्त महिलांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. अतिशय महत्त्वाची माहिती आहे. पुढे बघा, महायुती सरकारने लाडक्या बहिणींना 2100 रुपये देण्याचे आश्वासन दिले होते, मात्र याबाबत कोणतीही घोषणा करण्यात आलेली नाही. आर्थिक परिस्थिती सुधारल्यानंतर आम्ही महिलांना 2100 रुपये देऊ असं अजित पवारांनी म्हटलं आहे. तर महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी जाहीरनामा हा 5 वर्षासाठी असतो, या काळात आम्ही लाडक्या बहिणींना कधीही 2100 रुपये देऊ असे ते म्हटले आहेत. बघा, कधीही 2100 रुपये देऊ त्यांनी म्हटलेलं आहे. अशा प्रकारे बघा, 5 वर्षासाठी आम्ही कधीही लाडक्या बहिणींना 2100 रुपये देऊ असे ते म्हटलेले आहे. आणि लाडकी बहीण योजना जी आहे ती बंद होणार नाही, उपमुख्यमंत्री शिंदे साहेब यांनी ग्वाही दिलेली आहे. राज्यात पात्र लाडक्या बहिणींच्या योजना बंद होणार नाहीत, लाडक्या बहिणींना योजनेपासून वंचित राहणार नाही अशी मोठी ग्वाही त्यांनी एकनाथ शिंदे साहेब यांनी दिलेली आहे. आणि ही सर्वात मोठी गुड न्यूज आहे लाडकी बहीण योजनेसाठी. आता बघा, तुम्हाला 1500 1500 असे 3-3 हजार रुपये सुद्धा मिळू शकतात, ज्यांना मागच्या महिन्यामध्ये 1500 मिळालेले नाहीत, तर या महिन्याचे तुम्हाला 1500 3-3 हजार रुपये सुद्धा मिळू शकतात किंवा तुम्हाला 2100 रुपये याप्रमाणे सुद्धा परिस्थिती आता म्हणजे सुधारल्यानंतर ते 2100 रुपये सुद्धा तुम्हाला देणार आहेत राज्याची परिस्थिती सुधारल्यानंतर. ही सर्वात मोठी गुड न्यूज आहे लाडक्या बहिणींसाठी, ही सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे. आणि सर्व महिला आता खुश झालेल्या आहेत, कारण त्यांना यामधून फक्त चार चाकी फोर व्हीलरवाले चार चाकी आहेत, आर्थिक संपत्ती आहे, शेती चांगल्या प्रकारे आहे, नोकरी वर्ग आहे, अशा ज्या काही महिला आहेत 2.5 लाखापेक्षा उत्पन्न जास्त आहे, अशा ज्या महिला आहेत त्या वगळण्यात आलेल्या आहेत. आणि ज्या धुनी भांडी करतात, मोलमजुरी करतात, दुसरीकडे काम करतात, अशा महिलांची नावे या योजनेमध्ये पात्र झालेली आहेत आणि त्यांना हे पैसे मिळणार आहेत. आता नवीन नियमानुसार लाडक्या बहिणींसाठी ही सर्वात मोठी गुड न्यूज असणार आहे, सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे. त्यामुळे सर्वच महिलांना 2100 रुपये मिळणार नाहीत, लक्षात ठेवा. जे नियमामध्ये बसणार आहेत, जे नियमांच्या बाहेर आहेत त्यांना मिळणार नाही, जे बसणार आहेत त्यांना मिळणार आहेत, असं लक्षात ठेवा तुम्ही. लाडक्या बहिणीसाठी ही सर्वात मोठी गुड न्यूज असणार आहे, सर्वात मोठी आनंदाची बातमी असणार आहे. त्यामुळे सर्व महिला खुश झालेल्या आहेत, सर्वांसाठी ही जास्तीत जास्त मोठी बातमी असणार आहे. त्यामुळे जास्तीत जास्त महिलांना रिक्वेस्ट आहे की तुम्ही व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. म्हणजे व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला आपल्यापर्यंत जे बी नवीन अपडेट येत असतात, नवीन नवीन माहिती येत असते, जे नवीन ऑथेंटिक अपडेट येत असतात, सर्व माहिती आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी रोज तुम्हाला देण्याचा प्रयत्न सर्वप्रथम आपण करत असतो. त्यामुळे आपली व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघत चला. व्हिडिओमध्ये अतिशय महत्त्वाची आणि ऑथेंटिक अपडेट आपण देत असतो. तर बघा, लाडक्या बहिणींसाठी जे बी नवीन अपडेट, नवीन माहिती असते, सर्व माहिती मी तुम्हाला आपल्या चॅनलवर देण्याचा सर्वप्रथम प्रयत्न करत असतो.
जास्तीत जास्त ताईंना एकच रिक्वेस्ट असणार आहे की तुम्ही या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. लाडकी बहीण योजना सरकारी योजनांसंदर्भात जी बी नवीन माहिती व लेटेस्ट अपडेट असेल सर्व माहिती मी तुम्हाला आपल्या चॅनलवर देण्याचा प्रयत्न सर्वप्रथम करत असतो, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. ठीक आहे. तर बघा, अशा प्रकारे लाडक्या बहिणींसाठी आता ज्यांचे आधार सीडिंग नाही, आधार अपडेट नाहीत किंवा आधार नंबरवर काही मिस्टेक झालेली आहे तर त्यांनासुद्धा पैसे आलेले नाहीत, तर त्यांनी बँकेत जाऊन ग्राहक सेवा केंद्रावर जाऊन हे कामं करून ठेवा, आधार सीडिंग करून ठेवा, आधार अपडेट करून ठेवा, आधारचे जे नंबर आहेत ते मोबाईल नंबरशी लिंक करून ठेवा, खात्याशी लिंक करून ठेवा. असे जे पेंडिंग कामं आहेत तुमचे सर्व कामं करून ठेवा. त्यामुळे काही काही महिलांना अजून पैसे मिळालेले नाहीत. तर अशा प्रकारे लाडक्या बहिणीचा जो हप्ता आहे 11वा हप्ता तुम्हाला लवकरात लवकर मिळण्याची शक्यता आहे. आता 10वा हप्ता तुम्हाला मिळणार आहे, त्यापुढे 11व्या हप्त्याची पण आता तयारी जोरात सुरू झालेली आहे. ही सर्वात मोठी खुशखबर आहे. तर जास्तीत जास्त महिलांना रिक्वेस्ट आहे की तुम्ही हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती, नवीन अपडेट्ससह.